आदरणीय पांडे साहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जमलेले सर्व मान्यवर, जमलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, निळवंड्याच्या उच्चस्तरीय कालव्याच्या संदर्भामध्ये अगदी शेवटच्या काळात पांडे साहेबांचा जवळून परिचय माझा झाला. माझ्या अगोदरच्या अनेक वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे बऱ्याचदा त्यापूर्वी संघर्षाचीच वेळ आली. माननीय पिचड साहेबांबरोबर ते असायचे आणि त्यामुळे स्वाभाविकरित्या ढाल म्हणून ते कधी नेहमी पुढे जो काही पहिला वार विरोधकांचा यायचा तो त्यांच्यावर त्यांनी झेलायचा आणि म्हणून एक प्रकारचा संघर्ष आमच्यात होता. परंतु उच्चस्तरीय कालव्याच्या शेवटच्या टप्प्याच्या लढाईत हा माणूस जवळ आला आणि हा माणूस काय उंचीचा होता त्याचा एक प्रकारची प्रचिती त्या काळामध्ये आली. अत्यंत तळमळ जलसिंचनाच्या बद्दल, अत्यंत अभ्यास सगळ्या पाणी प्रश्नाच्या बद्दल या माणसाचा नक्कीच होता. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला आज इथे त्यांच्या श्रद्धांजली सभेत सांगितली पाहिजे की ह्या सगळ्या प्रशासकीय पातळीवर पकड, त्याचबरोबर प्रचंड चिकाटी आणि अभ्यास आणि विकास कामाचा दृष्टिकोन, पण त्याचबरोबर वैचारिक पातळीवर स्पष्टता असणारा हा कार्यकर्ता होता. धर्मनिरपेक्षतेच्या बद्दल अत्यंत स्पष्ट कल्पना ह्या माणसाला होती आणि म्हणून काळजावर दगड ठेवून प्रसंगी वेदना देणारा निर्णय घेण्याची ज्यावेळी वेळ आली त्यावेळी पांडे साहेबांनी एक क्षणाचाही विलंब न लावता, आपल्या पूर्वाश्रमीच्या कोणत्याही नेतृत्वाला बिलकुल न दुखावता स्वतःच्या विचाराबरोबर ते प्रामाणिक राहिले आणि त्यांनी धर्मनिरपेक्षतेच्या विचाराबरोबर जाणं पसंत केलं, हे तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे. शेवटच्या काळात धुमाळ साहेब म्हणाले ते खरं आहे की खूप कमी लोक राहिले होते ज्यांच्याकडे ते जाऊन बसू शकत होते. मी नम्रपणाने सांगतो की पाटपाण्याच्या चळवळीच्या निमित्तानं शेवटी शेवटी ते माझ्याकडे पण येऊन बसायचे, तासन तास मन मोकळं करायचे. त्यांच्यातून ही जाणीव व्हायची की अत्यंत स्पष्ट विचार या माणसाचे होते. मगाशी कोणीतरी म्हणालं हे खरं आहे, मला वाटतं मनकर साहेबच म्हणाले की कम्युनिस्ट पार्टीचा सभासद असणं म्हणजे कम्युनिस्ट नाही, श्रमिकांच्या बद्दल कमिटमेंट असणं, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणसाशी माणसासारखं वागणं म्हणजे कम्युनिस्ट. या अर्थानं नक्कीच पांडे साहेब हे शेवटपर्यंत कम्युनिस्ट म्हणून जगले. कदाचित त्या कुटुंबाचं जे वैचारिक बीज त्यांना मिळालं, आपल्यानंतर कारभारी उगले साहेब त्यांचा परिचय सांगतील, परंतु त्यांचं मूळ कुटुंब हे कम्युनिस्ट विचारसरणीचं, हे सगळं गाव परिसर त्या विचारसरणीचा, आणि त्यातून जे विचार त्यांना मिळाले त्याबद्दल त्यांची कमिटमेंट होती. धुमाळ साहेबांना हुंदका आवरला नाही. माझ्याबरोबर अनेक लोक आहेत त्यांनाही त्याची जाणीव आहे की शेवटच्या प्रसंगाने ते खचले होते, त्यांना वाईट वाटलं होतं, कारण ते जाती आणि धर्माचा विचार करून संकुचित विचार करणारा तो माणूस नव्हता. या विचाराशी मला वाटतं इथे जमलेले सगळेजण सहमत होतील. माणसाची गेल्यानंतर माफी मागता येत नाही.
आज हे ठरूया की राजकारण राजकारणाच्या जागेवर होईल. एखाद्याची विरोधी मतं पण असतील, त्याला ती मांडू द्यात, वैचारिक पातळीवरती घ्या, पण माणूस मनातून खचणार नाही, दुखवला जाणार नाही याची काळजी आपण घ्या. मला वाटतं ही कमिटमेंट आज आपण केली पाहिजे. आपल्या सर्वांच्या वतीनं पांडे साहेबांच्या वैचारिक कमिटमेंटला, श्रमिक आणि शेतकऱ्यांच्या प्रती त्यांनी जे काम केलं त्या कामाला आणि आपल्या सगळ्यांना प्रेमाने जोडलं त्या प्रेमाला आपण सर्वजण सलाम करूया. आपल्या सर्वांच्या वतीनं पांडे साहेबांना मी श्रद्धांजली अर्पण करतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.